रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद अंगीकारून जय गणेश रुग्णसेवा अभियानांतर्गत आरोग्य गणेशामध्ये श्रीमंत dagdusheth हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षात मोठे योगदान देण्यात आले आहे. यामध्ये वर्षभरात विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया, तपासण्या, साहित्य आणि औषधे वाटप अशी विविध प्रकारची सर्वतोपरी मदत तब्बल बहात्तर हजार चारशे त्र्याऐंशी रुग्णांना करण्यात आली आहे. मागील वर्षी दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात एक्केचाळीस हजार आठशे सत्याहत्तर रुग्णांना मदत करण्यात आली होती, अशी माहिती ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, सरचिटणीस आणि आमदार hemant rasane, उपाध्यक्ष डॉक्टर रामचंद्र उर्फ बाळासाहेब परांजपे, सहचिटणीस अमोल केदारी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, पदाधिकारी यतीश रासने, सौरभ रायकर, मंगेश सूर्यवंशी, तुषार रायकर यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. महेश सूर्यवंशी म्हणाले, महाराष्ट्र शासन आरोग्य विभाग आणि pune महानगरपालिकेच्या विविध योजनांचा लाभ कसा घ्यावा हे अनेक रुग्णांना माहितीच नसते. त्या रुग्णांना ट्रस्टतर्फे योजनांचा लाभ करून दिला जातो. त्याचप्रमाणे ज्या रुग्णांकडे अपुरी कागदपत्रे असतील त्यांना नागरी सुविधा केंद्रांच्या माध्यमातून कागदपत्रे मिळवून देण्याकरता देखील ट्रस्ट सदैव तत्परतेने कार्य करत आहे. वर्षभरात ट्रस्टशी संलग्न विविध दोनशे तेवीस रुग्णालये आणि विविध संस्थांमधून ही सेवा दिली जात आहे. जय गणेश विद्यार्थी पालकत्व योजनेतील विद्यार्थ्यांना मोफत आरोग्य शिबिर आणि विविध शाळांमध्ये आरोग्य शिबिराच्या माध्यमातून देखील ही सेवा दिली जाते, असेही सूर्यवंशी यांनी यावेळी नमूद केले. ट्रस्टचे सरचिटणीस आणि आमदार hemant rasane म्हणाले, जनतेच्या मूलभूत गरजा लक्षात घेऊन शिक्षण आणि आरोग्य या क्षेत्रात ट्रस्टचे काम सुरू आहे. ट्रस्टच्या माध्यमातून आरोग्य विभाग सुरू करण्यात आला असून रुग्णांना सर्वतोपरी मदत होईल असा प्रयत्न करण्यात येतो. ट्रस्टची रुग्णवाहिका सेवा देखील सातत्याने सुरू आहे. ट्रस्टच्या माध्यमातून ससून येथे रुग्ण आणि नातेवाईकांना भोजन देखील मोफत दिले जाते, असेही त्यांनी सांगितले.
श्रीमंत dagdusheth हलवाई ganpati ट्रस्टच्या वतीने येणाऱ्या रविवारी वीस एप्रिल रोजी सकाळी नऊ ते पाच या वेळेमध्ये महाआयोग आरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. मागील वर्षभरामध्ये आरोग्य शिबिराच्या माध्यमातून जवळजवळ बहात्तर हजार रुग्णांना ट्रस्टच्या माध्यमातून मदत झालेली आहे. त्याच्यात वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे ऑपरेशन्स असतील, इतर वेगळ्या लागणाऱ्या सुविधा असतील, नेत्र, दंत याच्यातल्या असणाऱ्या अडचणी असतील, कॅन्सरसारखे उपचार ह्यासुद्धा ट्रस्टच्या माध्यमातून रुग्णांना मोफत करून दिले गेलेले आहेत. आत्ता ज्या महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून ने नेत्र, दंत, जयपूर फुटवेअर अशा पद्धतीच्या कॅन्सर ह्या सगळ्या जे आजार आहेत त्याच्यावर उपचार या ठिकाणी होणार आहेत. त्याची वेळ ही सकाळी नऊ ते सायंकाळी पाचपर्यंत असेल. आपल्या माध्यमातून मी सर्व रुग्णांना, या ठिकाणी असणाऱ्या गरजू रुग्णांना मी आपल्या माध्यमातून आव्हान करेल की आपण जास्तीत जास्त नोंदणी हे जी उद्यापासून श्रीमंत dagdusheth हलवाई ganpati भवन या ठिकाणी आपण करून घ्यावीत आणि या शिबिराचा आपण लाभ घ्यावा. या शिबिराच्या माध्यमातून आपण काम करत असताना जवळजवळ मागच्या वर्षी त्रेचाळीस हजार, यावर्षी त्र्याहत्तर हजार इतक्या लोक रुग्णांना आपण त्याच्यातनं मदत दिलेली आहे. आपल्या जवळजवळ तेरा रुग्णवाहिका ह्या पुण्यामध्ये उपलब्ध असतात. आपण त्याची गरज असेल त्यांना महाराष्ट्रात सुद्धा त्याची व्यवस्था देतो. त्याचबरोबर आरोग्य शिबिराच्या माध्यमातून सगळ्या वस्त्यांमध्ये नेत्र व आणि दंत ह्या ज्या ज्या आपल्या वाही रुग्णवाहिन्या आहेत त्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी जाऊन त्याचा उपचार करतो. आपण या दिलेल्या आकडेवारीमध्ये जवळजवळ मागच्या वर्षात आपण नेत्र तपासणी शस्त्रक्रिया सदतीस हजार दोनशे बावीस केल्या, दंतरोग दंतरोग उपचार तेवीसशे चौसष्ट केले, किडनीविषयक उपचार व शस्त्रक्रिया दोन हजार एकोणनव्वद केल्या, कर्करोग शस्त्रक्रिया बाराशे तीस, लहान मुलांच्या शस्त्रक्रिया सहाशे बहात्तर, हृदय शस्त्रक्रिया चारशे एकोणतीस, अस्थिरोग शस्त्रक्रिया एकशे तेहतीस, मोफत पॅथॉलॉजिकल टेस्ट बाराशे अठ्ठ्याहत्तर, मोफत फिजिओथेरपी आठ सात हजार आठशे एकतीस, श्रवण यंत्र व मोल्ड वाटप पाच हजार एकशे पन्नास, कृत्रिम अवयव उपकरणे वाटप सदतीसशे अठ्ठेचाळीस, A M R I C T scan पन्नास टक्के सवलतीमध्ये तेवीसशे सदतीस व ससून रुग्णालयामध्ये जे आपण मोफत अन्न दिलं जातं त्याच्या जवळजवळ बारा लाख रुग्णांना व त्याच्या नातेवाईकांना आतापर्यंत यावर्षी लाभ झालेला आहे. श्रीमंत dagdusheth हलवाई ganpati ट्रस्टच्या माध्यमातून आरोग्य व शिक्षण ह्या ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्याच्याकरता भरीव काम करण्याचा संकल्प ट्रस्टने केला आहे आणि त्याच माध्यमातून आपण काम करत आहोत. येणाऱ्या रविवारी त्याच्यातलाच एक भाग म्हणून महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तर आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा मी सर्व पुणेकरांना, पुण्यातील बाहेरच्या रुग्णांना ज्यांना या शिबिराची आवश्यकता आहे त्यांनी येऊन या ठिकाणी या शिबिराच्या माध्यमातून आपल्या उपचाराचा लाभ घ्यावा ही विनंती करतो. जय गणेश. त्याच्यात कसं आहे की त्याची एक आपण महा आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे, त्याच्याकरता आपण बुकिंग दिलेलं आहे. ज्या जितके त्या दिवसभरात होतील त्या सगळ्यांची ह्या महाआरोग्य शिबिरात त्यांची तपासणी होईल आणि त्या व्यतिरिक्त राहिलेले असतील त्यांचे आम्ही सातत्याने हे आरोग्य शिबिर घेत असतो. त्यांची व्यवस्था आम्हाला जोडलेल्या काय हॉस्पिटल्स आहेत त्या ठिकाणी त्यांची आम्ही व्यवस्था, जेवढे लोक येतील त्या सगळ्यांना उपचार आमच्याकडनं केले जातील. ते ह्या दिवशी सकाळी नऊ ते पाचमध्ये जेवढे शक्य होतील तेवढे, आणि त्याच्यानंतर सोमवारपासून ज्या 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 दिवशी आपल्याला हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असेल त्या ठिकाणी त्या रुग्णांवर उपचार केले जातात.
MoShi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, pune.